नमस्कार शेतकरी मित्रांनो, युवक शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या कोंबड्यांना उन्हाळ्यामध्ये उष्माघात तयार होते. आता उष्माघाताच्या संबंधी आपण यापूर्वी एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो आपण यूट्यूबवर जाऊन आमच्या चॅनलला भेट देऊन पाहू शकता. तर मित्रांनो, आता या कोंबड्यांचा उष्माघातापासून बचाव करण्यासाठी आपण काय उपाय केले पाहिजे ते आपण या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. मित्रांनो, साधा आणि सरळ एकदम मार्ग सोपा म्हणजे या कोंबड्यांच्या जो राहण्याचा ठिकाण आहे तिथं थंडावा निर्माण केला पाहिजे. आता ते कसं कराल, तर जिथं कोंबड्या ह्या चरत असतात किंवा बरसट उठत असतात तिथं झाडाची सावली पाहिजे. आणि जर तेही शक्य झाला नाही तर मग आपल्याला ह्या कोंबड्या जिथं आता विकरत असतात, चरत असतात तिथं थोडा पाणी शिंपडणे गरजेचे आहे. त्यामुळे काय होईल की या कोंबड्या तिथं थोड्या लेटून राहतील आणि यांना थंडावा मिळेल. थंडावा मिळाल्याच्या नंतर यांच्या शरीरातील उष्णता थोडी कमी होईल. त्याचप्रमाणे जर बाजारातील सडलेले किंवा कच्चे टमाटर असतील तर ते आपल्याला आणून ठेवणे आहेत आणि यांना देणे आहेत. त्यामुळे पण यांच्या शरीरातील किंवा पोटातील उष्णता ही कमी होऊन जाईल. आणि जिथं यांचा बसण्याचा खुराड असतो तिथं आपल्याला पाणी शिंपडणे आहे. आता या जेव्हा अंडे घालतात तर ते अंडे अति उन्हामुळे किंवा जास्त तापमानामुळे अंडे खराब होण्याची शक्यता असते. तर कोंबडी ज्या ठिकाणी अंडे घालत आहे तिथं रेती ठेवा किंवा वाळू ठेवा आणि ते ठेवल्याच्या नंतर जर कोंबडी बसली असेल तर तिथं त्यांच्यावर पाणी शिंपट जा. कोंबडी अंडे सोडून पडणार नाही, हे मात्र विशेष. आणि त्यांचा जो पिण्याचा पाणी आहे तो दररोजचा पाणी म्हणजे बदलवत जातो, तो पाणी शुद्ध असलं पाहिजे, त्याद्वारे बिमारी झाली नाही पाहिजे. आणि त्या पाण्यामध्ये लिंबू नाहीतर मग चिंच घालत जा. तसे केल्यामुळे त्यांच्या पोटातील उष्णता ही कमी होत जाईल, त्यांना व्हिटॅमिन सी तर मिळेलच. अशा प्रकारचा उपाय आपल्याला करणे आहे. मित्रांनो, शक्य असल्यास यांना लसणाच्या किरल्या सकाळी एक एक लसणाची किरली देणे पण गरजेचे आहे. असे केल्यामुळे यांच्या पोटातील उष्णता कमी होईल, उन्हापासून संरक्षण होईल आणि या कोंबड्या मरणार नाही. धन्यवाद मित्रांनो. कसा वाटला व्हिडिओ लाईक करा, कमेंट्स करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.